चार बस ना.
चार, मग परत असं एक दोन तीन चार, एक दोन तीन
हा तो त्यांची अर्धा तास लागणार प्रॅक्टिस.
नाही नाही, लगेच इथं नाही तो तो ती स्टेप.
चार.
इथं नाही तो.
बॅग जा, बॅग जा. नीट अडक अडकव ना, याला अडकव.
अशी इकडे जा.
एक काम कर, बाबूळ नाही दिसत आहे, अशी अडकव, म्हणजे इथं प्रॉपर अडकून अडकवतो. इकडून आता रोलिंग
रोलिंग.
ॲक्शन. बघ तिकडं, बघ आता, बघ बघ, जाय बॅग बॅग जाय जाय बॅग तू जाय बॅग बॅग थांब थांब जाऊ दे जाऊ जाऊ दे बॅग जाऊ दे. ओके हां ठीक आहे. मग हे काटे काढ.
हा, मग काठी काढायला
अरे एवढी नाही ना अडकवीत, इथे वरती ठेव ना फक्त.
अरे मोड नाही काटे. अरे पण मग ती निघणार नाही लवकर, ती तसं नाही अडकला ना मध्ये काटा घुसला निघणार नाही. आणि ऐक ना, आता आहे ना असं घे, ती ओढणी ठेवून निघून जाणार इथून.
हम्म.
आणि थांब रे दादा, इकडे इकडे थांब. ओढणी ठेवून ती निघून जाणार आणि तो इन होणार फ्रेममध्ये, ठीक आहे.
हा हा.
आणि तू ओढणी काढणार आणि मग तिकडे बघणार तिच्याकडं. तर मग आहे ना तू पॅन कर.
क्लासिक एक नंबर आला हातात.
ओके रेडी ओके ओके.
आपल्या वेडिंगला अशी अशी पकडतो. ओके
ए या पोझिशनचा आहे का जवळचा?
काय
ती रे
याकट याकट
गाडी पाहिजे इथे.
इथं चढ आहे
होय रघु पाय.
क्लोजअप घ्यायची व्यवस्थित कर फक्त, लुक बिक सगळं व्यवस्थित टर्न आता तिथंच थांब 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 थांब.
चालेल. ओके वन
लगेच वन.
रेडी का रे? रोलिंग ॲक्शन.
रोलिंग.
करा करा हळूहळू कर. टर्न हो टर्न हो टर्न. थांब थांब थांब. कर टच कर टच.
हा होईल ना आता, हात लाव.
खाली बघ खाली बघ.
जायला लाग ना.
पळायला लाग पळायला लाग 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 पळायला लाग. धर धर अरे धर.
एक नंबर
हां
लाईट काढ रे, लाईट बंद करती.
हात हात हात. ए लाईट. अरे ब्लॉक नको करू चेहरा तिचा.
हाताने ब्लॉक होते.
थांब थांब, कट कट रिटेक घे.
परत घे.
आणि ऐक ना, ए ऐक ऐक ऐक.
हात थोडा खाली घे.
हा.
आणि जेव्हा तू ना अशी खाली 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 मान ठेव ना तुझी पूर्ण, अशी ठेव ना, अशी अशी ठेव.
ओके, असं ठेवू.
मग तो असं हळूहळू वरती कर, स्मूथ करायला आपल्याला.
ए आप्पा
आणि तिला असा हात लाव फक्त, असं असं काय असा हात लाव ना फक्त
ती अशी.
जाई घरी नीट झोपायला होय ना.
एकदा नॉर्मल. आणि दुसरी गोष्ट अशी, आणि तू ना आणि तिने वर वरती बघितलं का पुन्हा असं साईडला बघून
मग गपचीत बसता.
हा, अशी लाजल्यासारखं.
साईडला बघ आणि थोडे एक दोन सेकंदात पॉज, लगेच असं जायला लागायची जायला लागली, हात धरला, हात आहे ना बांगड्या असं इथं नको घालू, खाली घाल, तिथं चेहरा ब्लॉक होऊ राहिला.
हा.
तर तर
धर धर, ओढ ओढ, खाली खाली, हात खाली ठेव. तू समोर बघ, तू त्याच्याकडे त्याच्याकडे लुक दे, लुक दे. हात खाली ठेव, हात खाली ठेव, ठेव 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 ठेव, घाल घाल जास्त जाऊ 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 दे, हात थांब थांब, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
तरी म्हणलो होतो रे, जास्त नका देऊ.
वरती बघ, अगं त्याच्याकडे बघ.
दिसत जाऊ दे.
जाय पळ तू पण. कट.
बस बस जाशील.
दोन तीनच ठीक होते, पण तिला लई जास्त बांगड्या.
प्ले कर, प्ले कर, प्ले कर. हळूहळू हळूहळू खाली बघत राहा. हा अनुवटी वरती कर. हा बघ बघ बघ, राहू दे केस, राहू दे. हा घे बाजूला, जाय पळायला लाग, पकड पोझिशन लई.
वाढ.
हा ओके ओके, एक नंबर. हा हा तू हात नको घाल केसात, वरती बघ त्याच्याकडे आता, लुक दे त्याला, लुक देत राह.
हा टाक बांगड्या. तुम्ही अंधारात आहे. स्माइल. एकदम लास्ट थोडी अशी. ओके कट.
कट, पळ.
गुड.
Okay cut, ओके.
हा बस. या.
मग हात घेते मी.
नाही नाही, हात तोच जो आहे ते जस जसं आहे तसंच करा.
तोच तोच तुम्ही जसं आहे तसं करा, आम्ही करतो बरोबर.
मिरर केलं इथे. चला रेडी का?
ओके
दोन पावलं.
वन टू थ्री स्टार्ट.
हे थांब, कट कट, अरे सीन असा झाला.
पुढे थोडं पुढे.
थोडी एक पाऊल मागे जाय.
हा बस.
रेडी का रे? Rolling, Action.
rolling.
हळूहळू टर्न हो, हळूहळू हळू खाली बघत राहा. तू आहे जसं तसं जसं आहे तसंच कर. बघ, पळ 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 पळ, बघ बघ, तिच्या तिच्याकडे बघ, बघत तिच्याकडेच बघत राह.
आता घाल बांगड्या.
बांगड्या घाल. हास थोडा, हास हास, हाताकडे बघ एकदा,
खाली बघ बा, हाताकडे बघ. आता तू तू बघ ते त्याच्याकडे बघ.
हास हास थोडा,
ए, तू बघ ना त्याच्याकडे.
हास हास, घाल घाल.
हे घालून बांगड्या.
हा हा वड हिसक हात हात हात, पळ, हा पळ, तू पळ.
ओढ हात. दिसत तू जा.
हा कट.
क्लास भेटला चल.
ओके ओके.
हातात घेऊ द्या, हातात इथं उभे राहा.
ए ऐक, इथं आता इथं इथं तू जायला लाग, हात वड फक्त, पोझिशन नका चेंज करू, जायला लाग.
रेडी.
ऍक्शन. ओके ओके, हा असं हा काढ बांगड्या, हात वरती घे तिचा, हात वरती घे आता,
हात वरती कर, हात वरती कर. हा हा.
व्यवस्थित घाल घाल. तिच्याकडे बघ, बांगड्यांकडे बघ, तू खाली बघ, तू खाली बघ एकदा, बघ आता, पळ.
जा.
कट. ओके.
आता.
मग अरे इथून पळेल जाळा पैसे.